Welcome to New Perfect Study Center. तर आज आपण एक नवीन विषय बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती आपण एज्युकेशनशी रिलेटेड जे व्हिडिओज आहेत ते अपलोडेड करत असतो. तसेच नेट सेटशी रिलेटेड आणि टेटशी रिलेटेड, टीईटीशी रिलेटेड आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओज टाकतो आणि अदर एज्युकेशनल ऍक्टिव्हिटीजवरती, करिक्युलमवरती आपण व्हिडिओज अपलोडेड करत असतो. जवळपास आपण 2019 पासून आपल्या चॅनलवरती आपण लगातार व्हिडिओ टाकत आलेलो आहे आणि याचा विद्यार्थ्यांना सुद्धा काही प्रमाणात का होईना फायदा झालेलाच आहे. तर आजचा अतिमहत्वाचा विषय, तुम्हाला माहिती आहे की शिक्षक भरती ही आता नुकतीच चालू आहे आणि रुजू पण झालेले आहेत आपल्या पदावर. तर काही दिवसांपूर्वीच जे काही कोर्ट ऑर्डर आहे, कोर्टने ऑर्डर दिली की जे टीईटी एक्झाम आहे ते एक्झाम ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात घेण्यात यावी आणि टीईटी झाल्यानंतर लगेच TAIT TET exam सुद्धा ही नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये घेण्यात यावी 2024ला. तर आपल्याला माहित आहे, तर आपण कशा प्रकारे स्ट्रॅटेजी अभ्यासाची ठेवायची किंवा कशा प्रकारे अभ्यास करायचा, हा जो चान्स राहणार आहे हा लास्ट चान्स राहणार आहे. तुम्ही आतापासून जर अभ्यासाला जर लागले तर निश्चितच तुमची टीईटी टेट एक्झाम हे क्लिअर होऊ शकते आणि तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होऊ शकता. तर यामध्ये आपल्याला दोन चान्स मिळणार आहेत. 7 जुलैला सीटीईटी एक्झाम होणार आहे आणि सीटीईटी एक्झामचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला लवकरच म्हणजे 10 ते 15 दिवसात तुम्हाला अँसर की मिळून जाणार आहे आणि त्याच्यातही तुम्हाला मार्क्स पडले नाही तर तुम्हाला नेक्स्ट जे आहे ते टीईटी तुम्हाला महाराष्ट्राची राहणार आहे आणि त्याचा अभ्यास तुम्ही व्यवस्थित करायला पाहिजे. आणि टीईटी जर तुम्ही पास झाले चांगल्या मार्क्सनी तर तुम्हाला टेट एक्झाम हे द्यायला लागते आणि त्याच प्रमाणात तुम्हाला जवळपास 90 अबोव्ह तुम्हाला टीईटी किंवा सीटीईटी मध्ये तुम्हाला मार्क्स घेणे अपेक्षित आहे. तुम्ही 150 किंवा 150च्या मार्क्सच्या जवळ आपण कशा प्रकारे पोहोचू अशा प्रकारे तुम्हाला अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठेवावी लागते. जास्तीचा वेळ न घेता आपण या परीक्षांमध्ये साम्य आणि जे काही वर्गीकरण आहे ते आपण बघणार आहोत. आता याच्यामध्ये जे काही सीटीईटी आहे ते 7 जुलैला होणार आहे आणि याच्यामध्ये जे सब्जेक्ट आहेत टीईटी आणि सीटीईटी मध्ये हे टोटली डिफरंट आहेत. प्रश्न विचारण्याचा त्याचा क्रायटेरिया वेगळा आहे. तुम्ही जर मागचे प्रिव्हियस इयरचे PYQ जर पाहिले असतील, टीईटी आणि सीटीईटीचे डिफरंट आपल्याला पाहायला इथं मिळतात. तर याच्यामध्ये जे काही लँग्वेजचे सब्जेक्ट आहेत ते तुम्हाला टीईटी मध्ये किंवा टेट मध्ये कामी पडणार आहेत किंवा परस्पर आहेत. परंतु याच्यामध्ये जर सीडीपी म्हटला, CTET मधला आणि TET मधला जर CDP मधला बालमानसशास्त्र यामध्ये टोटली डिफरन्सेस आहे. आणि CTET मध्ये जे काही विद्यार्थी केंद्रित शिक्षण प्रणाली आहे त्याच्यावरती ते क्वेश्चन विचारण्यात येतात. तर याच्यामध्ये जे काही सब्जेक्ट आहेत, CDP आहे तो 30 क्वेश्चन 30 मार्क्स आणि मॅथ सुद्धा आहे 30 क्वेश्चन 30 मार्क्सला आणि 15 क्वेश्चन आणि जे काही सब्जेक्टशी रिलेटेड मॅटर आहे त्याच्याशी 15 क्वेश्चन, याच्यामध्ये एकंदरीत 30 क्वेश्चन आणि 30 मार्क्स. EVS मध्ये सुद्धा पॅडागॉजी हे 15 मार्क्सला विचारण्यात येते आणि जे काही सब्जेक्टशी रिलेटेड आहे त्याच्याकरिता 15 मार्क्स. म्हणजेच EVS करता तुम्हाला NCERT चे जे काही बुक्स आहेत क्लास फर्स्ट टू फिफ्थ पर्यंत पूर्ण तुम्हाला EVS वाचून घ्यायचे आहेत व्यवस्थितरित्या. आणि लँग्वेज 1 आणि लँग्वेज 2. आता याच्यामध्ये तुम्हाला जर CTET ची काढायचीच असेल तर तुम्ही कदाचित कोणी इंग्लिश मीडियमचा असेल तर इंग्लिश लँग्वेज चूज केली असेल किंवा हिंदी लँग्वेज चूज केली असेल. माझ्या मते जर हिंदी लँग्वेज ज्यांनी चूज केली ते वेल बेटर किंवा CTET त्यांची क्लिअर होऊ शकते. हे जे 30 मार्क्स आहेत आणि हे 30 मार्क्स हे 60 मार्क्स तुमचे निव्वळ इझी मार्क्स म्हणता येतील. तर याच्यामध्ये 30 मार्क्स जे आहेत ते पॅडागॉजीवरती आणि 30 मार्क्स तुम्हाला जे काही पॅसेज वगैरे विचारण्यात येणार आहेत पॅसेजवरती तुम्हाला आहे. म्हणजे 15 मार्क्स याच्यातले डिफरंट डिवाइड, 15 मार्क खालच्या लँग्वेज मधले डिवाइड. तर फर्स्ट लँग्वेज आपण मराठी इथं घेतलेली आहे, MARATHI आहे. आणि सेकंड लँग्वेज तुम्ही सपोज हिंदी घेतली आहे, HIDI Hindi घेतलेली आहे. तर फर्स्ट लँग्वेज मध्ये तुम्हाला एक पोएम विचारण्यात येणार आहे आणि पॅरा विचारण्यात येणार आहे आणि सेकंड लँग्वेज मध्ये तुम्हाला दोन्ही पॅरे राहणार आहेत. तर अशा प्रकारे हा जो काही CTETचा सिलेबस आहे हा एकंदरीत आपल्याला पाहता येणार आहे. त्याचबरोबर जे काही TET आहे ते टोटली डिफरंट आपल्याला पाहायला मिळते. CTET आणि TETचे जे सब्जेक्ट तुम्हाला वाटत असले सारखे तरी परंतु प्रश्न विचारण्याची त्याची पद्धत ही थोड्याफार प्रमाणात वेगळी आहे. तर बालमानसशास्त्र तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवरती CDPचे किंवा बालमानसशास्त्राचे व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, ते सिरीज तुम्ही पाहून घ्यायची आहे. ते जे फडके सरांचं बुक आहे त्या बुक्स मधनं सर्व A to Z आपण शिकवलेलं आहे. नंतर आहे इंग्रजी. इंग्रजीमध्ये तुम्हाला जे काही व्याकरण आहे किंवा ग्रामर आहे ते तुम्हाला विचारण्यात येते मोठ्या प्रमाणात आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक पॅरा आणि एक पोएम तुम्हाला विचारण्यात येते. जे काही इंग्रजीमधले सिनॉनिम्स आहेत, अँटोनिम्स आहेत ते तुम्हाला विचारण्यात येणार आहेत. त्याच्यावरची सुद्धा आपण 2021 मध्ये व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत किंवा शॉर्ट नोट्स काढलेल्या आहेत. आणि गणित, तर याच्यामध्ये जे काही गणित आहे संपूर्ण जे काही PYQ आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चनही जर तुम्ही 2013 पासून जर केले TETचे आणि त्याच्या प्रमाणात जर सारखे गणित जर सोडवले तर तुम्हाला गणितामध्ये 30 पैकी 30 मार्क मिळवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. त्याचबरोबर आहे मराठी. आता मराठीमध्ये सुद्धा इथं व्याकरण विचारण्यात येणार आहे आणि जे काही भाषिक क्षमता आहेत आणि जे संमेलन आहेत, मराठी संमेलन किंवा पुस्तक आहेत, लेखक आहेत, त्यांच्यावरती तुम्हाला विचारण्यात येणार आहे किंवा अलंकार आहेत, अलंकारावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन्स विचारण्यात येतात. याच्यामध्ये एक कविता आणि एक पॅरेग्राफ राहतो. नंतर आहे पाचवा जो सब्जेक्ट आहे तो आहे परिसर अभ्यास. आता परिसर अभ्यास जर तुम्हाला करायचा असेल तर पहिली ते आठवी पर्यंत तुम्ही जे कुठेही बुक्स आहेत परिसर अभ्यासमध्ये ते तुम्हाला रीड करून घ्यायचे आहेत किंवा त्याचे शॉर्ट नोट्स तुम्हाला काढायचे आहेत. आपण आपल्या चॅनलवरती जे शॉर्ट नोटचे व्हिडिओज आहेत ते अपलोडेड केलेले आहेत. तुम्ही जर ते शॉर्ट नोटचे जर व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क्स मिळू शकतात. तर याच्यामध्ये चौथीचा जो इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, इतिहास आहे, हे जे काही सब्जेक्ट आहेत ते सब्जेक्ट आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि तशा प्रकारे तुम्हाला याचा अभ्यास करावा लागणार आहे. 2.5 तासाचा पेपर राहणार आहे आणि संपूर्ण जे काही मार्क्स असतात, एक 150 मार्क्स आहेत, 150 मार्क्स पैकी तुम्हाला 90+ हे घ्यायचे आहेत. आता आपण इकडे जर पाहिलं तर हे दोन सब्जेक्ट मराठी किंवा इंग्रजी लँग्वेज 1 किंवा लँग्वेज 2 चे तुम्हाला ते सेमच राहणार आहे आणि इथं परिसर अभ्यास सुद्धा तुम्हाला ईव्हीएस मध्ये काही प्रमाणात पाहायला मिळणार आहे. परंतु हे जे एनसीईआरटीचा ईव्हीएस आहे हा वेगळा आहे किंवा कॉन्सेप्च्युअल बेस एनसीईआरटीचे जे लेसन्स आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर TAIT, आता टेट एक्झाम मध्ये जे काही सब्जेक्ट आहेत ते वेगळे आहेत किंवा पहिला सब्जेक्ट आपला अभियोग्यतेवरती विचारलेला आहे आणि दुसरा आहे बुद्धिमत्तेवरती. अभियोग्यतेवरती 120 प्रश्न आणि बुद्धिमत्तेवरती 80 प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहे. ज्या प्रमाणात तुम्ही टीईटीचा अभ्यास करत आहात, टीईटीचा जे मॅथ जर तुम्ही केलं व्यवस्थितरित्या तर तुम्हाला टेटमध्ये मॅथचे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला येऊ शकतात किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये हातभार लागू शकतो. अभियोग्यतेमध्ये गणितीय क्षमता, तर्क क्षमता, तर्क करण्याची पद्धती म्हणजे ते तुम्हाला कोडे प्रश्न तुम्हाला देऊ शकतात, कुठं प्रश्न. नंतर आहेत वेग आणि अचूकता याच्यावरती प्रश्न आणि इंग्रजी भाषिक क्षमता. आता याच्यामध्ये सुद्धा इंग्लिश आहे किंवा लँग्वेज 1 केलं, लँग्वेज 2 CTET मध्ये सुद्धा इंग्लिश आहे, त्याच्याप्रमाणे तुम्हाला विचारण्यात आहे. इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण, मराठी भाषिक क्षमता, कशा प्रकारे श्रवण, जे काही शिकण्याच्या पद्धती आहेत, LSRW, listening, speaking, writing आणि रीडिंग आणि रायटिंग. नंतर आहे समायोजन किंवा व्यक्तिमत्व. इथे याच्यामध्ये बालमानसशास्त्राचा जो भाग आहे तुम्हाला विचारण्यात येणार आहे, ऍडजस्टमेंट आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. तर हा एकंदरीत जो पार्ट आहे तो 120 मार्क्सला तुम्हाला विचारण्यात येणार आहे. नंतर आहे बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्तेसाठी तुम्ही जर एमपीएससीचा अभ्यास करत असाल तर तुम्ही बुद्धिमत्तेचे जेवढे व्हिडिओज आहेत किंवा नवीन जर तुमच्याकडे बुक्स असेल तर ते बुक्स तुम्ही करून घेऊ शकता आणि 80 मार्क्स बुद्धिमत्तेचे कुठेच गेले पाहिजे नाही. तर याच्यामध्ये जर आपण विचार केला तर जे काही टीईटी आहे आणि TAIT आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला साम्य दिसून येईल, परंतु आपण CTET मध्ये जर गेलो तर याच्यामध्ये थोडंफार आपल्याला सब्जेक्ट वाचायला योग्यच वाटतात, परंतु त्याची जी प्रश्न विचारण्याची पद्धत आहे ते काही प्रमाणात किंवा बऱ्याच प्रमाणात ही वेगळी आहे. तर तुम्हाला तुमचं मेन फोकस प्रथमतः तुम्हाला CTET आणि TET काढणं, नंतर तुम्हाला टेट देणं. परंतु अशा प्रकारे तुम्हाला अभ्यासाची जी काही रचना आहे किंवा मॅनेजमेंट करावं लागणार आहे. तर लगेच TET झाल्यानंतर TETचा रिझल्ट लागल्यानंतर टेटची नोटिफिकेशन येणार आहे, मग तुमच्याकडे अभ्यास करायला वेळ नसणार आहे. तर आतापासूनच जर तुम्ही डेली 2 आवर जर CTETला दिले तर हे सफिशियंट आहे. डेली जर तुम्ही अभ्यास केला CTETचा तर CTET तुम्हाला 90 अबोव्ह मार्क्स मिळून जातात. तो माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. माझी जी मागची CTET आहे ते क्लिअर आहे. त्याचबरोबर UGCची जी महाराष्ट्र लेवलवरती सेट एक्झाम असते ते पण मी क्लिअर झालेलो आहे. तर अभ्यासामध्ये काय पाहिजे, तुमच्या कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि नंतर तुम्हाला TET जर तुम्हाला जर म्हटलं तर TET ही CTET पेक्षा थोडी टफ आहे. तर याच्याकरिता तुम्हाला मॅथ किंवा परिसर अभ्यास हा हार्ड जातो सरासरी बहुतेक विद्यार्थ्यांना. तर याच्याकरिता तुम्ही जर डेली 3 आवर जर अभ्यास केला तर चांगला राहील. तुम्ही इकडे 3 तास करा आणि इकडे 2 तासही सध्या केला तरी चालेल, कारण की तुमची एक्झाम झाल्यानंतर तुम्ही इकडे वेळ वाढवून देऊ शकता. आणि बुद्धिमत्ता किंवा TET तुम्ही गणित हा विषय करूनच राहिले आहात आणि इकडे पण मॅथ विषय करूनच राहिलेले आहात. आणि तुमचं जे काही अभियोग्यता आहे, वेग किंवा इंग्रजी भाषिक क्षमता किंवा मराठी तुमचा इकडे होणारच आहे. आणि बुद्धिमत्तेला जर तुम्ही डेली 2 आवर बुद्धिमत्ता किंवा मॅथ जर दिले तर तुमची टेट एक्झाम सुद्धा ही क्लिअर होणारच. तर अशा प्रकारे आपण हे जे काही अभ्यासाची स्ट्रॅटेजी आपण मांडलेली आहे. तुम्हाला PYQ जर लागत असतील तर आपल्या चॅनलवरती आपण PYQची सिरीज सुद्धा आपण स्टार्ट करणार आहोत. ज्यांना शिकवण्याचा अनुभव आहे, मी माझंच सांगत नाही, त्यांच्याकडे तुम्ही व्यवस्थितरित्या क्लास करू शकता किंवा व्हिडिओज रेफर करू शकता. आणि जे टीचिंगशी रिलेटेड चॅनल्स आहेत त्यांच्याकडे तुम्ही योग्य पद्धतीने गाईडलाईन घेऊ शकता आणि तशा प्रकारे प्रश्नांचं विश्लेषण करून अभ्यासाला योग्य दिशा तुम्ही मिळवू शकता किंवा तुम्हाला ती दिशा सापडू शकते. तर हे जे आहे लास्ट चान्स आहे, तर सर्वांनी अभ्यास करायलाच पाहिजे. आपला व्हिडिओ जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.